भक्त हो, जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही खूप सेवा करता पण तुम्हाला स्वामी महाराजांचा कुठलाच आजवर अनुभव आलेला नाही, पण तुमच्याकडून काही ना काही चूक होते हे तुमच्या लक्षात येत नाही. आपण सेवा करतो आणि मध्ये सोडून देतो की मला काही अनुभव आला नाही असं सहज बोलून जातो, पण तुम्हाला शंभर टक्के खात्री देते, मी स्वतः खूप अनुभव घेतलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगते की स्वामी महाराजांची तुम्ही जास्तीत जास्त मनापासून सेवा करा. सेवा जास्त करण्यापेक्षा सेवा श्रद्धेने करा. अगदी थोडी जरी झाली ना तरीसुद्धा तुम्हाला अनुभव येईल, पण काही चुका बऱ्याचदा होतात. तर मी तुम्हाला आता खूप प्रभावी अशी आजच्या व्हिडिओत सेवा सांगणार आहे. तर ही सेवा मला स्वतःला सुद्धा करायची आहे आणि मी खूप प्रयत्न केला मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार प चोवीसमध्ये, पण माझ्याकडून ती सेवा तशा पद्धतीने झाली नाही. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही या पद्धतीने ही सेवा करून बघा. तुम्ही रोज स्वामी महाराजांची नित्यसेवा करत असाल नसाल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करून बघा आणि एकदा अनुभव घ्या. तर सेवा आहे श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एकशे आठ पारायण करायचे आहेत. आता ते कसे करावे आणि ज्यांना जॉब आहे, ज्यांना खूप काही बाहेर जाऊन कामे करावे लागतात अशा महिलांना ही सेवा करण्याची इच्छा आहे, पण मग करणं शक्य नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने करावी हे सुद्धा मी सविस्तर सांगणार आहे. खूप सगळ्या ताईंचे वेगवेगळे प्रश्न असतात, संतती प्राप्तीचे असतात, बऱ्याच घरांमध्ये मुली आहेत, मुलगा हवा आहे किंवा मग मुलगा आहे तर मुलगी हवी आहे, काही जणांना तर मूलबाळच नाही आहे. बऱ्याचशा घरांमध्ये फक्त आणि फक्त याच जास्त समस्या आहेत. त्याचबरोबर खूप जणांना जॉब नाही आहे, खूप जणांचा व्यवसाय चालत नाही आहे, घर स्वतःचं व्हावं असं प्रत्येक महिलेची इच्छा असते, पण मग ते कसं करावं, कारण कष्ट करतो पण तरीसुद्धा घर काही मनासारखं भेटत नाही आहे. असं जे काही तुमच्या अडचणी असतील म्हणजे बघा, संसारिक सगळ्या अडचणींवर ही तुम्हाला सेवा करायची आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. तर मी एवढंच सांगू इच्छिते की दशा झालेल्या जीवनाला दिशा मिळू शकते अशी ही प्रभावी सेवा आहे. आता बघा, आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण करण्यासाठी एक सव्वा तास वेळ लागतो. जर तुमचं वाचन खूप स्लो आहे तर दीड तास, पण दीड तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही. मी स्वतः तर पंचेचाळीस मिनिटे किंवा कधीकधी एक तासामध्ये माझं हे पारायण होऊन जातं, तेही अगदी व्यवस्थित. फार घाई करायची नाही किंवा आपल्याला खूपच वेळसुद्धा घ्यायचा नाही. एक तास ते सव्वा तास घेऊन चला, एवढा वेळ आपण काढू शकतो. तुम्हाला किती वेळ म्हणजे काम असू द्या, पण तुम्ही दिवसभर शक्य नसेल तर रात्री हे पारायण करू शकता.
पारायण कसं करावं हे आधी समजून घ्या आणि त्याचे नियम जे आहेत ते सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. इथे सांगितलेले नियम आणि पारायणाची पद्धती जर तुम्ही याच पद्धतीने केलं, शंभर टक्के तुमचं जे काम आहे, ज्या कामासाठी तुम्ही हे पारायण करणार आहात ते पा काम तुमचं पारायण संपण्याआधी पूर्ण होणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे. कारण माझा माझ्या स्वामींवर खूप जास्त विश्वास आहे, तुमचासुद्धा तसाच असावा. तर भक्त हो, हे पारायण आपल्याला स्वामींचा प्रकट दिन म्हणजे स्वामी जयंती, तर प्र स्वामींचा प्रकट दिन आहे एकतीस मार्चला. तर एकतीस मार्चनंतर वीस एप्रिलला आहे स्वामी महाराजांचा अखंड नाम जप यज्ञ सप्ताह, हा प्रत्येक केंद्रात साजरा केला जातो. तो असतो स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी विशेष. म्हणजे बघा, आता खूप महत्त्वाचे असे दोन्ही हे योग आहेत महाराजांचे. स्वामींचा प्रकट दिन आपण खूप आनंदात साजरा करतो, तर तसेच आपल्याला पुण्यतिथी विशेष महाराजांचा सप्ताह असतो केंद्रामध्ये आणि त्यावेळी गुरुचरित्र पारायण प्रत्येक केंद्रामध्ये केलं जातं आणि या पारायणामध्ये खूप सगळे भाविक बसत असतात. काही ताईंना मासिक धर्म, विटाळ, सुतक असं आल्यास आपल्याला हे पारायण करता येत नाही, पण स्वामींची सर्वात प्रभावी सेवा आहे स्वामी चरित्र सारामृत. या पोथीचे जे कोणी पारायण करतील या दोन तीन महिन्यात, तर बघा तुमचं कुठलंच काम अडणार नाही. तर आपल्याला आता एकशे आठ पारायण करायचे आहे, ते कसे करावे? एकशे आठ पारायण आता आज आहे गुरुवार म्हणजे सहा फेब्रुवारी. तर बघा, आजचा हा व्हिडिओ खूप जण आज पाहतील, काही जण सात तारखेला, काही जण आठ फेब्रुवारीला पाहतील, काही जण नऊ फेब्रुवारीला पाहतील. म्हणजे बघा, आठ दिवस प्रत्येकाकडे हा व्हिडिओ हळूहळू जाणारच आहे. ज्यांना आज ज्यांनी पाहिला आहे त्यांनी उद्या शुक्रवारी पारायणाला सुरुवात न करता एकतर शनिवारी पारायणाला सुरुवात करा. शनिवारसुद्धा खूप महत्त्वाचा असतो आपण पारायण करायला सुरुवात करायला, किंवा मग जर नित्यसेवेची जरी तुम्हाला सुरुवात करायची असेल, कधी कधी सुतक विटाळा आला तर खूप वेळा आपली नित्यसेवा पेंडिंग राहते आणि मग कधीपासून सुरू करावी, तर तुम्ही कधीही शनिवारी किंवा मग गुरुवारीच या सेवेला सुरुवात करत जा. आणि ज्यांना गुरुवारीच ही सेवा सुरू करायची आहे तर तुम्ही बघू शकता तेरा फेब्रुवारी गुरुवार आहे आणि या दिवशी आहे गुरुप्रतिपदा. तर हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे खूप. गुरुप्रतिपदेला आपल्याला काय करावं काय नाही हे तर माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपल्याला छान अशी गुरुप्रतिपदा आपल्या घरी साजरी करायची आहे. जे दुःख आहे आपल्या मागे, जे प्रश्न सुटत नाही ते सुद्धा तुमचे मार्गी लागतील. या दिवशी काही विशेष आपल्याला उपाय करायचे आहेत. आता बघा, गुरुवार आहे आणि आज सहा तारीख आहे, तर तुम्हाला आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये महाशिवरात्रीसुद्धा आहे. म्हणजे मग बघा तुम्हाला आठ तारखेला किंवा मग तुम्ही गुरुवारीसुद्धा सेवेला सेवेला सुरुवात करू शकता किंवा मग तुम्ही पारायणाला मंगळवारीसुद्धा सुरुवात करू शकता. मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की तुम्ही या महिन्यात कधीही सुरुवात करा, गुरुवारी कोणत्या तेरा तारखेला करा, वीसला करा किंवा सत्तावीसला सुद्धा तुम्ही करू शकता. अमावस्या आहे या दिवशी, शक्यतो अमावस्येच्या दिवशी सुरुवात करता येत नाही. हे दोन गुरुवार आहेत किंवा आजचा सुद्धा आहे, ज्यांना आज करायचे आहे किंवा शनिवारी करायचे आहे. तुम्ही सुरुवात तुम्हाला समजलं, गुरुवारी करा, शुक्रवारी करा किंवा या महिन्यातल्या कुठल्याही मंगळवारी करा, पण आपल्याला या दोन तीन महिन्यातच हे पारायण कंप्लीट करायचे आहेत. म्हणजेच पुण्यतिथीपर्यंत, स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत हे पारायण कंप्लीट झालेच पाहिजेत, म्हणजे तुमचे प्रश्न मार्गी लागतील. आता एकशे आठ दिवसांची ही सेवा आहे, म्हणजे आपल्याला एकशे आठ दिवस लागतात. तर तुम्ही बघा महिने किती लागतील. तर बघा फेब्रुवारी आणि मार्च, मार्चमध्ये आहे स्वामी प्रकट दिन आणि नंतर मग एप्रिलमध्ये असणार आहे स्वामी महाराजांचा शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच वीस तारखेला सप्ताह सुरू होत आहे. तर या तीन महिने आपल्याला वेळ आहे आणि जर तुम्हाला एकशे आठ पारायण करायचे असतील तर आपल्याला बरोबर साडेचार महिने वेळ लागतो. म्हणजेच साडेचार महिने कसे, तर आपल्याला प्रत्येक महिन्यातले पाच दिवस आपल्याला धरायचे नाहीत, कारण मासिक धर्म आपल्याला पाच दिवस पाळायचे आहेत. या पाच दिवसात आपल्याला सेवा करायची नाही आहे. त्यामुळे आता ज्या ताईंना एका दिवसात दोन पारायण करता येतील त्यांनी सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं दोन पारायण तुम्ही एका दिवसात करू शकता. म्हणजे तुमची ही एकशे आठ जे पारायण आहेत ते तुमचे अगदी अर्ध्याच दिवसात कंप्लीट होतील, म्हणजे चोपन्न दिवसामध्ये कंप्लीट होतील. तर मग तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा हे पारायण करू शकता किंवा सरळ साधं सोपं नित्यसेवा असते, आपल्याला इतर सेवा असतात आणि जे सप्ताह आहे या सप्ताहामध्ये सुद्धा आपण सप्ताहामध्ये भाग घ्यायचा आहे, प्रहर सेवा आहे, त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण आहे. त्यामुळे एका दिवसात एक जरी तुम्ही पारायण केलं आणि स्वामी पुण्यतिथीपर्यंत तुमचं कंप्लीट नाही झालं तरीसुद्धा तुमचं मे महिन्यामध्ये पारायण कंप्लीट होणार म्हणजे होणार. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगते, या दोन तीन महिन्यामध्ये जो कोणी एकशे आठ पारायण करतो ना त्याचा कुठलाच प्रश्न राहत नाही. कुठलंही तुमचं मग असू द्या काम, तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तर सर्वप्रथम आता काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांच्या मंदिरात केंद्रात जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर या ठिकाणी जायचं आहे. एक नारळ, एक पिवळं फूल न्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा आणि थोडीशी खडीसाखर घेऊन जायचं आहे. तर नारळावरती फूल ठेवायचं, खडीसाखर, थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. महाराजांना आधी मुजरा करायचा आहे, दत्त महाराजांना सुद्धा नमस्कार करायचा आणि दर्शन घेऊन तो नारळ आपल्या हातात ठेवायचा आहे. महाराजांना कळवळून प्रार्थना करायची की हे श्री गुरु दत्त महाराज, हे स्वामी समर्थ महाराज, माझी खूप महत्त्वाची इच्छा आहे.
त्यासाठी मी हे पारायण करत आहे आणि इथे बोलायचं आहे की मी एकशे आठ पारायण खंड न पडता करणार आहे. कधी जर माझ्याकडून चुकून एक दोन दिवस काही कारणास्तव जर पारायण झाले नाही तर महाराज तुम्ही समजून घ्या, पण ही सेवा मी पूर्ण करणार आणि ती तुम्ही करून घ्या. मला मार्गदर्शन करा, कुठलाही अडथळा येऊ देऊ नका. ही सेवा पूर्ण होण्याआधीच माझं काम नक्की होणार हा माझा विश्वास आहे. या पद्धतीने प्रार्थना करा. होईल की नाही मनात शंका ठेवूच नका, होणारच हा विश्वास ठेवा आणि महाराजांच्या दरबारात असे बोला. नंतर घरी यायचं आहे, आपले सगळी कामं आवरून देवपूजा करून आपल्याला पारायणाला बसायचं आहे. आता एकशे आठ पारायण करतोय तर पारायणाची वेगळी मांडणी करण्याची गरज नाही, फक्त पोथीची जागा एक निश्चित करा. म्हणजे जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावरती एक पिवळं वस्त्र घ्या किंवा लाल वस्त्र घ्या, त्यावरती श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं अष्टगंध वाहून घ्यायचं आहे स्वतःला, मग नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं. ग्रंथावरती एक पिवळं फूल ठेवा, अक्षदा वाहून घ्या आणि तिथे धूप दीप लावून घ्या. ज्यांना शक्य असेल त्यांनी म्हणजे पारायण होईपर्यंत तर आपल्याला दिवा लावायचाच आहे, पण अखंड दिवा जर लावता येत असेल तर लावू शकता, पण पॉसिबल नाही आहे. एकशे आठ दिवसांपर्यंत सेवा आहे, कधीही तो विजू शकतो. तर शक्यतो दिवा दिवसभर ठेवण्याचा प्रयत्न करा. सायंकाळीसुद्धा प्रदोष काळात रात्री झोपेपर्यंत दिवा चालू करत जा. अशा पद्धतीने काही नियम पाळा. म्हणजे काय होतं की जेवढा तुम्ही ती पोथी पारायण तिथे ठेवले, पारायण करतोय, पोथी ठेवलेली आहे, त्या पूजेभोवती जर दिवा असेल ना तर त्या दिव्याच्या साक्षीने जास्तीत जास्त जी काही आपली इच्छा आहे ती इच्छा देवाच्या जवळ म्हणजे देवापर्यंत पोहोचते आणि देवसुद्धा आपल्या ते काम पूर्ण करण्यास देवसुद्धा कामाला लागत असतात. तर माझा अनुभव आहे, मी अगदी जास्त सेवा करत नाही, महाराज जसे सुचवतात जसं करून घेतात ना तशा सेवा होतात, पण फक्त मनातील जी श्रद्धा आहे महाराजांबद्दलची ती खूप अफाट आहे. त्यामुळेच मला असं वाटतं की जे विचार केले नव्हत्या गोष्टी त्यासुद्धा महाराजांनी दिलेल्या आहेत. आणि आता हे एकशे आठ पारायण मला माझीसुद्धा इच्छा आहे की महाराजांनी करून घ्यावे, पण ते कधी होतील माहीत नाही, सगळं आता त्यांच्यावर सोडवलेलं आहे. पण आता जेव्हा मी कधी करेल ना त्या आधीच तुम्हाला ही इन्फॉर्मेशन द्यावी म्हणून मग मी हा व्हिडिओ शेअर करते. तर ताईंनो, या पद्धतीने आपल्याला हे पारायण करायचे आहेत. मांडणी करू नका, फक्त देवघराच्या थोडंसं साईडला पोथी ठेवा. फक्त ही पोथी तुम्ही एकशे आठ दिवस हलवू नका, छान असा तुम्हाला अनुभव येईल. त्याचबरोबर काही नियम आहेत, तर तुम्हाला एकशे आठ पारायण करताय, मांसाहार अजिबात करता येणार नाही. तुम्ही म्हणाल मासिक धर्म आल्यास आपण पोथी वाचन करत नाही, मग त्या दिवसामध्ये मांसाहार करायला चालतो का? तर अजिबात नाही. कारण मला अशा खूप कमेंट्स आलेल्या आहेत आधीच्या व्हिडिओंवरती, त्या सगळ्या मी कमेंट्स नोट केलेल्या आहेत आणि त्यानुसारच इथे तुमचे सगळे प्रश्न जे आहेत त्याच्या उत्तरासह व्हिडिओ शेअर करते. खूप सगळ्या ताईंच्या मला कमेंट्स होत्या की ताई आम्हाला संतती प्राप्तीसाठी, आमचं स्वतःचं घर होण्यासाठी एकशे आठ पारायण कसे करावे याची माहिती द्या. म्हणून मी तुम्हाला खूप असा छान योग आलेला आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ शेअर करते. मांडणी वगैरे तर करू नका, ज्यांना शक्य असेल त्यांनी करू शकता, पण शक्यतो एकशे आठ पारायणाला गरज नाही. फक्त पोथीच्या बाबतीतला जो काही नियम आहे, पोथी हलवू नका. नित्यसेवा करण्यासाठी तुम्हाला म्हणजे त्याच ग्रंथातून करत असाल तर त्यातूनच करा, पण तो ग्रंथ त्याच जागी ठेवा. आता मांसाहार करायचा नाही, दुसऱ्याच्या घरचं काहीही खायचं नाही, परान्न वर्ज्य करा. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. प्रत्येकाला पितृदोष असतो, त्यामुळे आपल्याला हा नियम कडकडीत पाळायचा आहे. आता त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, काही कारणास्तव आपल्याला माहेरी जावं लागतं किंवा इतर ठिकाणी, तर माहेरचं तुम्ही खाऊ शकता, ते परान्न होत नाही, ते आपल्या जन्मदात्यांचं घर आहे, आपलं घर आहे, त्यामुळे सासर माहेरचं चालतं. पण ब बहिणींकडे वगैरे गेलात तर तरीसुद्धा चालतं, तिथे खाऊ शकता, पण फक्त श्री स्वामी समर्थ हे तीन वेळा म्हणायचं आहे आणि मग तुम्हाला खायचं आहे. आणि शक्यतो बाहेरचं खाणं टाळा. आता खूप जण बाहेर मेसचा डबा खातात आणि मग मला कमेंट्स येतात की ताई आम्ही मेसचा डबा खाऊ शकतो का? तर हो, तो तुम्ही तुमच्या स्वखर्चामधून खाताना त्यामुळे चालतं, पण तरीही बाहेरचं खाताना, हॉटेलचं खाताना फक्त श्री स्वामी समर्थ तीन वेळा म्हणा किंवा गायत्री मंत्र तीन वेळा म्हणा आणि मगच ते अन्न खाऊ शकता. असे हे नियम आहेत. आता त्याबरोबर हे पारायण होईपर्यंत इतरांबद्दल वाईट विषय घ्यायचाच नाही, कोणाबद्दल वाईट काहीच डोक्यात आणू नका, तोंडाने बोलू नका. फक्त पारायण होईपर्यंत नाही तर कायम तुम्हाला ही एक सवयच लावून ठेवा की इतरांबद्दल जो आपण विचार करतो, एखाद्याबद्दल काहीतरी वाईट बोलतो, शक्यतो स्वामींच्या सेवेत आल्यावर प्रत्येक व्यक्ती जो आहे ना तो बदलला जातो. आधी तर त्याच्या डोक्यात इतरांबद्दल वाईट विचार येणंच बंद होतं. मी स्वतः सांगते तुम्हाला, कारण आपण वाईट नाही आहोत, समोरच्याने आपल्याला त्रास दिल्यावरतीच आपल्या मनात वाईट विचार येतात, आपण वाईट बोलत असतो, भांडत असतो. पण तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करताना तेव्हा तुमच्यात खूप बदल होतो. तुम्हाला असं वाटतं अरे तो भांडला, मग आपण पण त्याला काहीतरी बोललो ना, आपलं प्रारब्ध म्हणजे कर्म खराब होतंय, आपल्याला आपल्या कर्म चांगलं करायचं आहे. म्हणून खूप जण आता खूप सरळ वागतात आणि आपल्याला जे त्रास देतात अशा लोकांकडे पाहू नका, बोलू नका, त्यांचा विषय घेऊ नका, त्यांच्यामुळे आपलं कर्म आपण खराब करून घ्यायचं नाही. हे मी तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगते. कारण काय होतं, स्वामींची सेवा करून इतरांची उनी दुनी जर काढत बसलो ना तर आपल्या स्वामी सेवेचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून आपण आपलं कर्म, आपली स्वामींची सेवा, घर संसार, आपल्या जबाबदाऱ्या हे करत राहा.
जे लोक आज तुमच्याकडे काही नाही आहे म्हणून हसतात ना, तेच लोक एक दिवशी तुमच्या पाया पडतील. हा माझा अनुभव आहे. बघा, मुलं बाळं होणं आपल्या हातात नाही आहे. खूप जण दवाखाने करून त्यांना मुलं बाळं होत नाहीत, यात त्यांचा दोष नसतो. आणि एकतर सांगते, महिलांवर तर बिलकुल कोणी अत्याचार अन्याय करू नये. म्हणजे घरातील पुरुषांनी त्याच घरातील स्त्री म्हणजे जी सासू असते, तुलाच मूल होत नाही आहे, तुझ्यात काही दोष असेल असं तर कोणीच बोलू नये. कारण तुम्हाला जे दोष असतात ना ते तुमच्या घराण्याचे लागलेले असतात. पितृदोष असेल तर मूलबाळ होण्यास अडचण येते, त्या घरात मुलगा होत नाही, त्या घरात कुठलं काम होत नाही, म्हणजे नोकरी न लागणे, विवाह न होणे, पती पत्नी सतत भांडण होणे, हे सगळं जे होतं ना ते शंभर टक्के पितृदोष कारणीभूत असतो. त्यामुळे पितरांच्यासुद्धा सेवा करा. आपल्याला स्वामींच्या सेवेतून आपलं जे काही त्रास आहे, दुःख आहेत, हे भोगण्यासाठी महाराजांकडून ताकद घ्यायची आहे. महाराजच आपले सगळे मार्ग मोकळे करतात. म्हणून सांगते एकशे आठ पारायण करा. मग तुम्ही कधीपासून करताय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई आम्ही आज सुरुवात केली. मला खरंच खूप छान वाटतं आणि असं वाटतं की आपण ज्या सेवा शेअर करतो त्या सेवेचे इतरांनासुद्धा अनुभव येतात. मग मला अजून जास्त तुमच्याशी सेवा शेअर करायला एक प्रोत्साहन मिळतं. तर बघा, माझीसुद्धा इच्छा आहे महाराजांनी लवकर पूर्ण करावी की माझ्याकडून हे एकशे आठ पारायण करून घ्यावे, तेही खंड न पडता. म्हणजे बऱ्याचदा मी खूप काही सेवा करण्याचा प्रयत्न करते, पण बघा माझ्याकडूनसुद्धा खंडन पडतं आणि काय होतं, महाराज परीक्षा पाहत असतात आणि आपण काही कारणास्तव त्या परीक्षेत पास होत नाहीत. म्हणून बघा एकशे आठ हे पारायण करा. ज्यांना शक्य असेल, स्वामींचं केंद्र जवळ असेल त्यांनी एकशे आठ आरतीसुद्धा करा. ज्यांचं कोणतं काम होत नाही ना तर एकशे आठ आरतीने नक्की होतं. मी माझ्या मैत्रिणीचा खूप सुंदर असा अनुभव एक दिवशी तुमच्याशी शेअर करेल, कारण तिला एकशे आठ आरती केल्यानंतर खूप छान छान अनुभव आलेले आहेत. तर भक्त हो, एकशे आठ पारायण कसे करावे, किती दिवसात करावे हे तुम्हाला समजलं. आता हे तुमच्या हातात आहे, तुम्ही कधी सुरू करताय आणि ते संपेपर्यंत फक्त आपल्याला चार दि पाच दिवस मासिक धर्माचे पाळायचे आहेत. त्याचबरोबर सूतक विटाळ आल्यास हे पारायण करायचे नाहीत. आता जर तुम्हाला सूतक आलं, आधी तुमचे एक वीस पंचवीस पारायण झाले, नंतर सूतक पडलं तर तुम्हाला ते दहा दिवस सोडून द्यायचेत आणि कंटिन्यू पुढचे पारायण पुन्हा सुरू करायचे, म्हणजे नव्याने नाहीच करायची सेवा. जिथे संपलेले आहे तिथून पुढे काउंट करायचे. खूप जण मग प्रश्न करतात ना, म्हणून सांगते. तरीही तुम्हाला जर प्रश्न पडले तर तुम्ही नक्कीच मला इथे कमेंट्सद्वारे विचारा. मी तुमच्या सगळ्या कमेंट्सला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते आणि करेलच. तर अशा पद्धतीने करायचे आहेत. आणि ज्या दिवशी एकशे आठ तुमचे हे पारायण कंप्लीट होतील, मग तुम्ही चोपन्न दिवसात करा किंवा एकशे आठ दिवसामध्ये करा, पण करा. ज्या दिवशी हे पारायण तुमचे संपतील त्या दिवशी छान असं तुम्ही उद्यापन करा. त्या दिवशी मग तुम्ही पूजा मांडणी करा, महाराजांचा फोटो ठेवून खूप सुंदर चौरंगावर पूजा करा.
त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जे शक्य होतील अकरा मुले किंवा अकरा सवाष्णी अशा महिलांना तुम्ही या दिवशी अन्नदान करा, कारण अन्नदान हे सगळ्यात महत्त्वाचं दान आहे. आणि हे जर तुम्हाला शक्य नसेल तर मी सांगेल, ज्या ठिकाणी ज्यांना खायला घरात एक दाणा नाही आहे त्यांच्या घरामध्ये तुम्ही यथाशक्ती गहू तांदूळ जरी देऊन आलात ना तरीसुद्धा तुमचं उद्यापन झालं. कारण मी पण असंच करते, कारण आपल्या मैत्रिणी त्यांना सगळं काही त्यांच्या घरात आहे, त्यामुळे आपण जरी सवाष्णी जेवू घातल्या तरीसुद्धा एक ते चांगलंच आहे. पण ज्यांना खायलाच नाही आहे ना अशा लोकांसाठी जर दान केलं तर त्याचं हजार पटीने पुण्य लागतं. त्यामुळे मी अशा गरजूंना गहू तांदूळ गूळ जे मला शक्य होईल ते देत असते. असं नाही आहे की मी खूप स्वतःचा मोठेपणा सांगते, पण यथाशक्ती जे माझ्याकडे आहे त्यातून थोडं देण्याचा प्रयत्न करत असते. तसं तुम्हीसुद्धा करा. अजून काही तुम्हाला प्रश्न पडले असतील तर कमेंट्स करा आणि ही सेवा प्रत्येकाने करण्याचा प्रयत्न करा. हे दोन तीन महिने खूप सुंदर असे योग आहेत, म्हणून सांगते ज्यांना एकशे आठ करायचे नसतील त्यांनी एक्कावन्न पारायण केले तरी चालेल. आणि स्वामी प्रकट दिनाच्या ज्या काही सेवा असतील दुसऱ्या त्या मी तुम्हाला पुन्हा दुसऱ्या व्हिडिओ सेपरेट सांगेलच, पण एकशे आठ पारायण एकदा नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. तर भक्त हो, ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे, म्हणजेच आपला संकल्प पूर्ण होत असतो, महाराज सेवा पूर्ण करून घेत असतात. त्यामुळे तर हे राहून गेलं, कारण खूप काही तुम्हाला मी माहिती देताना महाराजांबद्दल बोलताना खरंच खूप मन भरकटलं जातं आणि किती बोलू किती नाही असं होत असतं, तर समजून घ्या. आणि व्हिडिओ खूप दिवसानंतर आला, त्याचं कारण की हळदी कुंकू होतं, त्यानंतर काही मुलांच्या माझ्या तब्येतीच्या काही तक्रारी चालूच होत्या. त्याचबरोबर कुठल्या विषयावर मी व्हिडिओ शेअर करावा, मला स्वामी जेव्हा संदेश देतात ना तेव्हाच मला तुमच्याशी म्हणजे व्हिडिओ शेअर करावासा वाटतो. आणि मग महाराजांनी मला आज सगळी कामे वगैरे आवरली, रोजची देवपूजा झाली आणि मग मला असं वाटलं की चला आज व्हिडिओ आपण हा शेअर करूयात, कारण मला आठ दिवसांपासून हा एकच विचार येतो की एकशे आठ पारायण एकदा करून पाहायचेच पाहायचेच. आणि मग म्हटलं नाही, काहीतरी नक्की आहे जे महाराज आपल्याला सुचवत आहे, जे काही सुचवलं ते तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. काही जण म्हणतील की पुन्हा पुन्हा तेच सांगतात, पण मी सांगते तुम्हाला, हे मला महाराजांनी सुचवलेलं आहे. आता जर काही प्रश्न असतील कमेंट्समध्ये सांगा. एकदा सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ असे कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामींचे संदेश, जे काही व्हिडिओ असतील देवपूजेचे ते पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. आजची झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.